आपलं कोणी आजारी पडलं की आपण त्याला दवाखान्यात घेऊन जातो, कारण अर्थातच त्याचा आजार हा दवाखान्यातच बरा होऊ शकतो हा विश्वास आपल्याला असतो. कदाचित त्यामुळंच डॉक्टरांना देव समजलं जातं. पण अनेकदा हे देव समजले जाणारे काही डॉक्टरच डॉक्टरी पेशाला कलंक लावत असतात. काही डॉक्टर पैशांसाठी कोणत्या थराला जातील हे आजच्या काळात सांगणं अगदी कठीण झालंय. कारण आजकाल तर वेगवेगळ्या तपासण्या करणाऱ्या लॅब असतील किंवा मग मेडिकल असतील यांच्यासोबत डॉक्टरांचा हिस्सा हा ठरलेला असतो. काही डॉक्टर मुद्दाम काही शिल्लकची औषधं मागवतात, पण ती न वापरताच मागच्या दारानं मेडिकलमध्ये पुन्हा पाठवतात. पण त्याच्यापेक्षाही विचित्र घटना आता पुढे आली. विशेष म्हणजे रुग्ण आयसीयू मधून कसा तरी बाहेर आल्यानंतर हॉस्पिटलचं सगळं गौड बंगाल आता उघडकीस आलं. आता नेमकं हे प्रकरण काय होतं आणि नेमकं तिथे काय घडलंय तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. Madhya Pradesh मधल्या या ratlamमध्ये एक वेगळाच प्रकार पाहायला मिळालाय. एका खासगी रुग्णालयातून हातात लघवीची पिशवी आणि चक्क तोंडावरती ऑक्सिजन मास्क लावून एक रुग्ण अर्धनग्न अवस्थेत रस्त्यावरती पळताना दिसलाय. म्हणजे झालं असं होतं की ratlamमधल्या दीनदयाल नगरमध्ये बंटी नावाचा एक तरुण राहतो. त्याच्यासोबत एक दुर्दैवी प्रसंग घडला. म्हणजे एका हाणामारीत त्याला जबर मारहाण झाली, त्यामुळे त्याच्या नातेवाईकांनी त्याला एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्याला ऍडमिट केल्यानंतर त्याच्या पाठीच्या कण्याला मोठी दुखापत झालीय आणि त्यामुळे तो कोमात गेलाय असं डॉक्टरांनी सांगितलं. आता साहजिकच या सगळ्यामुळे त्याच्या घरची माणसं चांगलीच घाबरली. बंटी कोमात गेल्यामुळे लवकरात लवकर त्याच्यावरती योग्य तो उपचार करणं महत्वाचं होतं. अर्थात त्या उपचारांसाठी बरेच पैसे सुद्धा लागणार होते. आता इतका पैसा आणणार कुठून हा त्यांच्या घरच्या मंडळीसमोर मोठा प्रश्न होता. पण बंटीसाठी ते वाटेल ते करायला तयार होते आणि त्यांनी शक्य तितके प्रयत्न करून पैसे जमवायला सुरुवात केली. अखेर बऱ्यापैकी रक्कम त्यांनी जमा देखील केली. पण अशात एक वेगळीच घटना घडली. म्हणजे डॉक्टरांनी जो बंटी पाठीच्या कण्याला दुखापत झालीय म्हणून कोमात गेला असं सांगितलं होतं, तोच बंटी अचानक एका हातात लघवीची पिशवी घेऊन तोंडाला ऑक्सिजन मास्क लावून अर्धनग्न अवस्थेत दवाखान्याच्या बाहेर आला. अर्थात हे अनपेक्षित चित्र पाहून कोणाला काहीच समजेना. कोमात असलेला बंटी बाहेर नेमका कसा आला हे कोडं प्रत्येकालाच पडलं होतं. पण त्यानंतर बंटीने जे सांगितले ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसला. बंटीने सांगितल्यानुसार आयसीयू मध्ये कामाला असलेल्या पाच कर्मचाऱ्यांनी त्याला बळजबरीनं आयसीयू मध्ये अडकवून ठेवलं होतं. या दरम्यान त्याच्या कुटुंबियांकडून मोठी रक्कम वसूल करण्याचा प्रयत्न हॉस्पिटलकडून केला जात होता. या सगळ्यामागे नक्की काहीतरी गडबड असणार अशी शंका त्याला आली. त्यामुळे बाहेर येण्याची संधी तो शोधत होता. शेवटी एकदा योग्य संधी पाहून बंटी ज्या अवस्थेत हॉस्पिटलमध्ये होता तशाच अवस्थेत तो बाहेर पळाला. अर्थात तो बाहेर आल्यानंतर त्यांचं सगळं पितळ उघडं पडलं. म्हणजेच फक्त पैसे मिळवण्यासाठी जखमी असलेल्या बंटीला चक्क कोमात आहे असं त्याच्या परिवाराला डॉक्टरांनी खोटं सांगितलं होतं. ही बाब आता उघडकीस आली. घडलेल्या या घटनेवरून बंटीच्या पत्नीनं मत व्यक्त केलंय. ती म्हणते की डॉक्टरांनी सांगितलं की माझ्या पतीला गंभीर दुखापत झाली असून तो कोमात गेला आहे.
आम्ही आम्हाला जी जी औषधं आणायला सांगितली ती सर्व औषधं आणून दिली. त्यानंतर त्यांनी आम्हाला उपचारासाठी एक लाख रुपये जमा करण्यास सांगितलं. आम्ही नातेवाईकांच्या हातापाया पडून पैसे जमा करण्याचा प्रयत्न करत होतो, पण खरं तर बंटीला तसंच काहीही झालेलं नव्हतं. आता बंटी ज्या अवस्थेत हॉस्पिटलमधून बाहेर आला त्याचा व्हिडिओ तयार केला गेला आणि तो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल देखील होतोय. त्यानंतर अनेकांनी हॉस्पिटल आणि डॉक्टरांच्या अशा असंवेदनशील मानसिकतेचा निषेध केला. उघडकीस आलेली ही एक घटना आहे, पण पुढं न आलेल्या अशा कितीतरी घटना असतील अशी देखील शंका आता उपस्थित केली जाते. त्यामुळे संबंधित रुग्णालयावरती कडक कारवाई करण्याची मागणी केली जाते. आता ही घटना जरी madhyapradesh तली असली तरी माणसाची वृत्ती ही सगळीकडे सारखीच असते. त्यामुळे हॉस्पिटल बद्दलच्या तुमच्या पाहण्यात किंवा ऐकण्यात अशा काही घटना असतील तर त्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.